Ayodhya मध्ये बनलेल्या राम मंदिरासाठी अनेकांचे योगदान आहे. त्यात संत आहेत, महंत आहेत, नेते मंडळी आहे, अनेक अधिकारी सुद्धा आहेत, जिल्हा न्यायालय आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा आहे, पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री योगी देखील आहेत. पण या सर्व बाबींच्या पलीकडे सुद्धा एक असा व्यक्ती आहे ज्याचे या राम मंदिरासाठी खूप मोठे योगदान आहे.
त्यावेळी या व्यक्तीने त्यावेळचे पंतप्रधान PanditNeharu आणि यूपीचे मुख्यमंत्री पंडित गोविंद वल्लभ पंत यांचा आदेश ऐकला असता किंवा त्यांचा आदेश न मानल्याने स्वतःचा राजीनामा दिला असता तर कदाचित आज पण राम मंदिर बनले नसते.
के.के. नायर असे या अधिकाऱ्याचे नाव आहे.
के.के. नायर हे 1949ला Ayodhya चे जिल्हाधिकारी होते. त्यांच्या एका नकाराने राम मंदिराच्या बनण्याची आशा जिवंत ठेवले होते.
नमस्कार, मी करण शिंदे, Guidekaran या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 74 वर्षांपूर्वी Ayodhya चं नाव फैजाबाद असं होतं. त्यावेळी के.के. नायर फैजाबादचे DM होते. ते केरळचे होते. इंग्लंडमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलेले होते.
त्यावेळी देशात IAS नसून ICS होती, Indian civil service. के.के. नायर हे 1930 बॅचचे ICS होते. त्यांचे केडर उत्तर प्रदेश होते.
2019 वेळच्या सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार 29 नोव्हेंबर 1949ला फैजाबादचे SP Kripal Singh यांनी फैजाबादचे DM के.के. नायर यांना एक पत्र पाठवले. त्या पत्रात असं लिहिलेलं की,
मी संध्याकाळी Ayodhya तील बाबरी मशीद आणि जन्मस्थानमध्ये गेलेलो. मी तिथे मशिदीच्या आजूबाजूला काही हवनकुंड बघितली. त्यातील जुन्या काळातील बनवलेले होते. तिथे वीट आणि चुना पण पाहिला होता. तिथे काही लोकांची एक मोठा यज्ञकुंड बनवण्याची योजना दिसते. तिथे पौर्णिमेपर्यंत मोठ्या प्रमाणात कीर्तने आणि यज्ञ होण्याची चिन्हे दिसत आहेत.
सुप्रीम कोर्टाच्या निकालातच म्हटलंय की SPने DMला लिहिलेल्या या पत्रात या गोष्टीची शंका वर्तवली जात होती की पौर्णिमेच्या दिवशी जबरदस्तीने हिंदू बाबरी मस्जिदमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील आणि तिथे मूर्ती स्थापन करतील.
16 डिसेंबर 1949ला DM के.के. नायरने उत्तर प्रदेश सरकारचे गृहसचिव गोविंद नारायण यांना पत्र लिहिले आणि ठामपणे सांगितलं की तिथे विक्रमादित्यने बनवलेले मंदिर होते, ज्याला बाबरने उद्ध्वस्त केले आणि मंदिराच्या अवशेषातून मशीद बनवली. या पत्रातच के.के. नायरने लिहिले की मशीदवर कोणतेही संकट दिसत नाही, जे कृपाल सिंग यांच्या पत्रात सुद्धा लिहिले होते.
पण 22 डिसेंबर 1949च्या दरम्यान भगवान रामाची मूर्ती प्रकट झाली. आता Ayodhya तील देवाची संपूर्ण जग पूजा करते. हा तोच देव आहे जो 22 डिसेंबर 1949ला प्रकट झालेला होता.
खरं सत्य असं आहे की बाबरी मस्जिदच्या बाहेर एक रामचबुतरा होता, ज्याची पूजा आरती कायम होत होती. पण 22 डिसेंबर 1949च्या रात्री हा चबुतरा बाबरी मस्जिदमध्ये बरोबर मध्यभागात खाली सापडला.
Ayodhya पोलीस स्टेशनचे SHO Ramdev Dubey यांच्यापाशी 23 डिसेंबर 1949ला FIR नोंदवण्यात आली.
FIRच्या म्हणण्यानुसार 22 डिसेंबरच्या रात्री 50 ते 60 माणसं रामचबुतऱ्यातील मंदिरात कुलप तोडून आत गेली आणि तेथील मूर्ती घेऊन मशिदीच्या भिताडावरून उडी मारून मशिदीच्या आत भगवान रामाची मूर्ती तिथे ठेवली.
तेथील कॉन्स्टेबल माता प्रसाद यांनी या माणसांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते यात अयशस्वी ठरले. त्यांनी आणखीन पोलीस फोर्स बोलवली. फोर्स येईपर्यंत संपूर्ण जमाव मशिदीमध्ये मूर्ती ठेवून गेलेला.
रामदेव दुबेने हनुमानगडीचे महंत अभिरामदास यांना या घटनेचे मुख्य आरोपी म्हणून घोषित केले.
त्यानंतर आता इथे हे घडलं की 23 डिसेंबरच्या सकाळी रामाची प्रकट होण्याची गोष्ट आजूबाजूच्या भागात पसरली. माणसांची गर्दी जमा व्हायला लागली. भजन कीर्तन चालू झाले. या सर्व गोष्टीमुळे सरकारवर दबाव वाढला. तेव्हा केंद्रात PanditNeharu हे पंतप्रधान होते आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल होते. राज्याचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत आणि गृहमंत्री लालबहादूर शास्त्री हे होते. Ayodhya मध्ये दंगे होऊ नयेत यासाठी केंद्रातील सरकारने पहिले आहे तसे व्यवस्थित करायचे ठरवले. उत्तर प्रदेशमधील तेव्हाचे गृहसचिव भगवान सहाय यांनी DM के. के. नायर यांना सांगितले की मस्जिदमधील मूर्ती बाहेर काढा आणि बाहेरील रामचबुतऱ्यात ठेवा. के. के. नायर यांनी याला साफ नकार दिला. के. के. नायर यांनी सरकारला पत्र पाठवले. त्यात असे म्हटले की असे केल्याने Ayodhya आणि जवळील भागात परिस्थिती बिघडू शकते, दंगे होऊ शकतात. कोणताही पुजारी मशीदमधील मूर्ती घेऊन रामचबुतऱ्यात पुन्हा विधीनुसार विस्थापित करण्यास तयार नाही. त्यानंतर पंडित नेहरूंनी सुद्धा मूर्ती काढण्यासाठी के. के. नायर यांच्यावर दबाव टाकला. त्यानंतर के. के. नायर यांनी पंडित नेहरूंना पत्र लिहिले आणि त्या पत्रात असा उल्लेख होता की सरकारचे अजून असे म्हणणे आहे की भगवान रामाची मूर्ती तेथून काढून बाहेर ठेवली जावी, तर माझ्या जागेवर दुसऱ्या अधिकाऱ्याची नियुक्ती करा, मला हे जमणार नाही. के. के. नायर यांनी सरकारला एक सल्ला दिला, या घटनेला आता न्यायालयाकडे सोपवूया आणि जोपर्यंत न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत मशीदमधील मूर्तीला कडेने तारकेट मारून घेरून घेतले पाहिजे. या व्यतिरिक्त मूर्तीच्या सुरक्षेत वाढ करण्याची मागणी सुद्धा के. के. नायर यांनी केली. यूपीचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी के. के. नायर यांची गोष्ट ऐकली. त्यानंतर ही मूर्ती कधीच हटवली गेली नाही आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली.
ऑगस्ट 2019मध्ये न्यायालयाने भव्य राम मंदिर उभारण्यासाठी मंजुरी दिली. के. के. नायर यांना नोकरीवरून काढण्यात आलं. त्यावेळी पंडित नेहरूंनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.